हो. हॅलो, नमस्कार. सगळ्यांचं लाईव्हवरती स्वागत आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे तर असा भरपूर असा पाऊस आहे. बापरे, भयानक. मन कसं भरलं ग तुझं, असं मन भरलं ग. राजाराणीच्या जोडीला, काच लागली माडीला. नमस्कार, बोला. राजाराणीच्या जोडीला, काच लागली माडीला, आहे कुणाचं योगदान माझ्या जीवाच्या गाडीला. अभि दादा, अभि दादा. पाऊस खूप आहे ताई. हो अभि दादा, खूप पाऊस आहे. नेटवर्क प्रॉब्लेम आहे ताई. नाही, आता नाही येणार. माझ्याकडून हे झालेलं, बंद झालेलं नेटवर्क. सकाळपासून तर काय प्रॉब्लेम नाही आला. मग आता काय माहिती दादा लाईव्ह आल्याच्या नंतर येईल का काय ते आहे. जेवण वगैरे झालं का अभि दादा? नितीन दादा हाय, वहिनी हाय, नमस्कार दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. अभि दादा, जेवण झालं का दुपारचं? आज सुट्टी आहे का कसं? नितीन माने, हाय वहिनी, बोला. नितीन दादा, चहा पाणी जेवण झालं का? चांगलं दिसत नाही ताई. का बरं? चांगलं का नाही दिसत? आता माझ्याकडे मोबाईल पण नाही दुसरा बघायला. हो, झालं जेवण. चांगलं दिसत नाही ताई. अभि दादा, आता छान दिसतं का?
नेटवर्क आहे, भरपूर नेटवर्क आहे. मला तर चांगला वाटतो. आज सुट्टी घेतली ताई. हो का, सुट्टी घेतली का? हो, झालं जेवण. ओके. नितीन दादा, तुमचं जेवण झालं का? जय भीम. पाऊस खूप आहे ताई. हो, तिकडे पाऊस आहे का? इकडे तर बापरे, भयानक पाऊस आहे एकदम. पावसामुळे सुट्टी घेतली का? संतो दादा नमस्कार. लाईव्ह तुमचं स्वागत आहे संतो दादा. जेवण झालं का? हो, झालं झालं. तुमचं झालं का? ओमकार, भरपूर पाऊस आहे सगळा सकाळपासून. हो की, आमच्याकडे पण भरपूर. बाकी काय चालले? मजेत आहेत का? हो संतोष दादा, मी मस्त आणि मजेत आहे. तुम्ही सांगा, कसे आहेत? मुंबईला खूप पाऊस आहे. लाईक केलं ताई, thank you. पहिलं लाईक संतो दादाचा. अभि दादा, ओमकार दादा, लाईक करा. ओमकार दादा, तुमच्याकडे भरपूर पाऊस आहे का? आमच्याकडे तर कालपासून पाऊस आहे. ट्रेन लेट आहेत. हो, मग आता मेगा ब्लॉक वगैरे असं काय करतील ना ट्रेन, पाऊस म्हणताना मेगा ब्लॉक केले असतील. लाईक केलं ताई, thank you संतो दादा. हॅलो.